Start the prayer.
मायभू तुझे मी फेडील पांग सारे, आणि आरतीला रे सूर्यचंद्र तारे. आई तुझ्या पुढेही आहे अजून ताना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना. घे मायभू तुझे मी फेडील पांग सारे, आणि आरतीला रे सूर्यचंद्र तारे. आई तुझ्या पुढेही माझी व्यथा कशाला, जेव्हा तुझ्यामुळे या जन्मास अर्थ आला. घे मायभू तुझे मी फेडील पांग सारे, आणि आरतीला रे सूर्यचंद्र तारे. मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी. घे मायभू तुझे मी फेडील पांग सारे, आणि आरतीला रे सूर्यचंद्र तारे. आई तुझी अशी मी गाईल रोज गाणी, आई तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी. घे मायभू तुझे मी फेडील पांग सारे, आणि आरतीला रे सूर्यचंद्र तारे.
ओके. आज आपण संडे मीटिंगसाठी इथे बसलेलो आहोत आणि मी आलो, बघितलं तुम्ही सगळे अभ्यास करत होते, बरोबर ना? 2-3 जण नव्हते, ते मावशीने बाहेर उभे केलेले होते. पण तुम्ही जेवढे अभ्यास करत होते ना तेवढ्यांना बघून मला आनंद झाला आणि त्याच्यामुळे तुम्ही न सांगता मावशीचं व्यवस्थित ऐकता आणि अभ्यास करतात, बरोबर ना? त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांसाठी एकदा टाळ्या होऊ द्या. ओके. अशाच पद्धतीने तुम्ही अभ्यास करत राहावा, याच्यासाठीच आपल्याला पालकांनी इथे टाकलेलं आहे, बरोबर ना? तर असाच अभ्यास करा. आपली ॲन्युअल एक्झाम जवळ येते, त्या दृष्टीने तुमचा होमवर्क जो दिलेला आहे टीचर्सने तो होमवर्क वेळेत पूर्ण करा. तुमच्या नोटबुक सर्वांच्या पूर्ण असलेलं पाहिजे, हां, कुणी इनकम्प्लीट ठेवायचं नाही. रायटिंग वर्क अजिबात अपूर्ण ठेवू नका, मागे ठेवू नका.
कारण की टीचर्स मग ते बघितल्यानंतर हाऊस मास्टरला तक्रारी करतात की तुमच्या हाऊसचे मुलं लिहित नाही. हां, आणि मग तुमचा अभ्यास मागे राहून जातो. खऱ्या अर्थाने आपल्याला घरच्यांनी अभ्यास करण्यासाठी पाठवलेलं आहे, पण बऱ्याच प्रमाणात अशाही गोष्टी दिसून येतात, तुम्ही अभ्यास तर करतायच आहे, पण मस्ती तुमची वाढलेली. बरेच जण खोड्या करतात एकामेकाच्या, बरेच जण पळताना दिसतात. ते पेवर ब्लॉक्स बसवलेले आपण, त्याच्यावर पळणं म्हणजे तुमच्यासाठी हानिकारक आहे. काय? हा, म्हणजे तुमचं डोकं फुटू शकतं पडलात तर, हातपाय तुटू शकतो, कुणाला लागू शकतं, हो की नाही? आणि त्याचा त्रास कुणाला होतो मग? तुम्हाला, पॅरेंट्सला आणि शिक्षकांना. म्हणजे एक मुलगा पडतो पण त्याचा त्रास सर्वांना सहन करावा लागतो, हो की नाही? त्याच्यामुळे पळायचं टाळा बाळांनो, तुम्ही लहान आहे अजून, तुम्हाला पनिशमेंट करून चालणार नाही. बऱ्याच गोष्टी तुम्हाला समजूनच सांगावं लागतात. शक्यतो आम्ही टाळतो तुम्हाला पनिशमेंट करायचं, कारण की तुम्ही छोटे छोटे आहात अजून. आणि मी तर असं समजतो की छोट्या मुलांना उलट सांगितलेलं लवकर समजतं. समजतं का नाही? मग तुम्हाला ज्या सूचना दिल्या जातात ना त्या तुम्ही, म्हणजे मग काय होईल, तुम्हाला लागणार नाही. आणि परीक्षा जवळ येते, मग परीक्षा जर जवळ येते तर त्या दृष्टीने तुम्ही अभ्यासावर लक्ष देणं गरजेचं आहे. समजलं ना? कारण की परीक्षेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स पडले पाहिजे आणि आपण त्या दरम्यान आजारी पडायला नको. आता उन्हाळा सुरू होतोय, बरोबर ना? त्याच्यामुळे काय होतं, थोडीशी धूळ पण वाढते, धूळ उठते हवेतली. आपल्याकडे धुळीचं प्रमाण नाही आहे, परंतु आपल्या हॉस्टेल नंबर 1च्या पुढे आहे थोडीशी वाळू. चालताना काही जण व्यवस्थित चालत नाही आणि त्याच्यामुळे धूळ उडते. तर व्यवस्थित चालायचं, आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची, एकमेकांना त्रास द्यायचा नाही. ठीक आहे ना? बाकी काही अडचणी तुमच्यात? आजारी कोणी? सर्दी, खोकला, ताप वगैरे? कुणाला स्किन इन्फेक्शन वगैरे जाणवतं, इचिंग वगैरे होते, त्वचेवरती खाज वगैरे येते कुणाला? नाही ना? पुन्हा मग नंतर सांगता तुम्ही, जेव्हा आम्ही विचारतो तेव्हा सांगत नाही. आज करायचं नाही. असेल काही तर लगेच सांगायचं, लपवायचं नाही. आम्ही काय विचारतो की तुम्हाला आम्हाला सिक रूमला पाठवता येईल, हो की नाही? त्याच्यावरती उपचार करता येईल, त्याच्यासाठी विचारलं जातं. का पनिशमेंट करायला विचारलं जात नाही. आंघोळ व्यवस्थित करताना साबण वगैरे लावून, हां, अंगावरती साबणाचा फेस राहू द्यायचा नाही, पाण्याने व्यवस्थित वॉश करायचं. ठीक आहे ना? ठीक आहे, चालेल.